आलो हिंदू म्हणून जगणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
श्री बसवेश्वर त्याच मताचे झाले तारणहार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
जन्मापासून समाधीतही इष्टलिंग असणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
जन्मा आधी गाठ बांधली परमशिवाच्या.
ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी आशीर्वचन देण्यासाठी परमश्रद्धेय षटस्थल ब्रह्मस्वरूप प्रणवस्वरूप एकशे आठ
हॅलो हॅलो
शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर यांचं या ठिकाणी आशीर्वचन होणार आहे.
ओम.
यानंतर अध्यक्ष समारोपाच्या बरोबर हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. अधिक वेळ हा कार्यक्रम चालणार नाही, कारण मान्यवरांना पुढील कार्यक्रमाचं नियोजन असल्यामुळं हा धावता कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी परमश्रद्धेय गुरुवर्य शिवाचार्य महाराज तमलूरकर यांचं या ठिकाणी आशीर्वचन करावं अशी विनंती करतो.
वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय स्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून आजच्या हा मंगलमय प्रसंगी आशीर्वाद रूपी आशीर्वचन देण्यासाठी उपस्थित कार्यक्रमाच्या शोभामूर्ती सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य महास्वामीजी बेटमोगरेकर, डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामीजी मुखेडकर व गिरगावकर महाराज यांच्या दिव्यचरणी अनंत वंदन करून आपल्या या कार्यक्रमाच्या शोभामूर्ती त्रीनमूर्ती आहे विनयजी कोरेजी, अजितरावजी गोपछेडेजी आणि शिवाजीरावजी काळगे. जास्त लांब न बोलता एक दोन गोष्टीमध्ये तुमच्याजवळ मांडणार आहे. आपल्या महाशिवरात्रीच्या कार्यक्रमासाठी अजितरावजी गोपछेडे आले होते. मी प्रत्येक शब्दाला त्यांना साहेब साहेब म्हणून मी बोलत होतो. थोडासा हात लावून सांगितले, आप्पा आम्हाला साहेब तुम्ही म्हणू नका, आम्ही तुमचा सेवक आहे, साहेब म्हणून शब्द वापरायचंच नाही म्हणून म्हटले.
म्हणून आता तिघांचं बी नाव घेताना मी कोणाचं बी साहेब म्हणून म्हटलेले नाही, म्हणून हे लक्षात घ्या. तरी आज एक आनंदाचा गोष्ट आहे. बराच आम्ही निवडून का निवडून आलेत, अनेक मान्यवर प्रचार प्रसारासाठी आले होते. हॅलो, आतापर्यंत आपल्या वीरशैव लिंगायतांकडून कोणाचाही या प्रकारचे सभा निर्माण करून त्यांना सत्कार करण्याचा संधी आतापर्यंत मी केलं नव्हतं, परंतु आता आपण करू लागलो. काय कारण असेल? आणि हे जे तीन मूर्ती आहेत, नावच विनय आहे आणि कोरे आहे. कोरे म्हणजे स्वच्छ, विनय म्हणजे नम्रता. सदविनयवे सदा शिवना वलुमे या. ज्या ठिकाणी विनय असते त्या ठिकाणी शंभोभाव भगवान त्या ठिकाणी वास करते. त्या त्याचप्रमाणे आज विशेष त्यांच्या या ठिकाणी सन्मान करून एक भव्य सत्कार या ठिकाणी ठेवलेले आहेत. व तसेच हे दोन मूर्तीचा सत्कार आम्ही नांदेडमध्ये केलेले आहोत. तर सांगायचं तात्पर्य, आपल्या या समाज आज या मुखेड नगरी अनेक तालुक्यातून या ठिकाणी तुमचं उपस्थिती या ठिकाणी लाभलेले आहे. हे तुमचा एक मोठा त्याग आहे. आजचा संपूर्ण कारोबार बाजूला सारून, व्यवहार बाजूला सारून आमच्या या कार्यक्रमासाठी तुम्ही संपूर्ण वेळ या lingayat समाजासाठी आपण अर्पण केलेले आहे. एक मोठा त्याग आहे. असो, या ठिकाणी आता यांच्या सत्कार ठेवण्याचं एकमेव कारण आहे, इतकं वर्ष आम्ही कोणाचाही मागणी न करता यांनाच आपण का मागणी करतो, एक विशेष आहे. veerashaiva lingayat कधीही मजबूर नाही, तो स्वतंत्र आहे, परतंत्र बिलकुल नाही. पूजा स्वतंत्र आहे, देव स्वतंत्र आहे, प्रसाद स्वतंत्र आहे, व्यवहार त्यांचा स्वतंत्र आहे. कोणालाही मागणी न टाकणारा व्यक्ती आहे. मागण्यासाठी अनेक लोक आपल्यापर्यंत येतात, परंतु आपण सा मात्र कोणाजवळ मागणी करत नाही. आणि सुद्धा स्वतंत्र आहे, प्रसाद सुद्धा स्वतंत्र आहे. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला कळालं असेल, veerashaiva lingayat लोक एवढा स्वच्छ का राहतात. कोरोना आल्यानंतर त्यांना कळालं की स्वच्छ राहण्यामध्ये कोरोना होत नाही, म्हणून त्यांना कळालं झाल्यानंतर. म्हणजे हे विशेष आहे. आम्ही पूर्वीपासून स्वच्छ राहणारे समाज आहेत. तेवढा नाही, ज्यावेळी आम्ही पूजा पाठ तीर्थ प्रसाद आपण ग्रहण करतो त्यावेळे दुसऱ्यांचा जीवावर आम्ही निर्भर नसतो.
कारण आता मी येता येता यूट्यूब लावलो होतो, ते येता येता इकडं मी गुजरातून येऊ लागलो, रात्रभर आलो इथं. आम्हाला आठ बारा तासामध्ये तुमच्या मुखेडपर्यंत आम्ही येऊन पोहोचलोत. तर सांगायचं तात्पर्य, येता येता आम्ही यूट्यूबमध्ये ऐकलं, तिरुपतीच्या देवस्थानामध्ये लड्डूमध्ये काहीतरी मिसळलेले आहे. तर त्या ठिकाणी अकरा दिवसाचा पश्चाताप करून घेण्यासाठी काहीतरी एक नेम लागू केला. मला वाटलं आमच्या veerashaiva lingayat धर्मामध्ये कुठल्या देवस्थानला जाऊन मागणी करायचं परंपरा नाही. आपला स्वतंत्र देव आहे, स्वतंत्र पूजा आहे, स्वतंत्र प्रसाद आहे. आम्ही प्रसाद ग्रहण करतो आमचा पाप स्वच्छ होण्यासाठी, क्लिअरिटी होण्यासाठी, पश्चातापासाठी नाही. परंतु दुसऱ्या देवाजवळ जाऊन प्रसाद घेतल्यानंतर पश्चाताप करून घेणे एक विचित्र गोष्ट या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळू लागलं. म्हणून हिंदुत्ववादी थोडासा तुम्ही जागृत व्हा आणि सर्व धर्मामध्ये एकेना जन्मना मुक्ती वीराणांतु महेश्वरी, एकमेव असा हा जन्म आहे वीरशैव जन्म, त्याच्यामध्ये त्यांना एकमेव जन्मामध्ये त्यांना मुक्ती मिळतो. म्हणून आज विनयजी, अजितजी, शिवाजी जे आपल्या समोर त्रिमूर्ती बसलेले आहेत, यांच्या आम्ही मागणी ठेवण्याचं एकमेव कारण आहे, तुम्ही आमचे आहात म्हणून तुमच्या समोर हे मागणी आहे, दुसरं काहीच नाही. दुसऱ्याला मागण्या आम्हाला नाही, तुम्ही आमच्या हक्कदार आहे आणि आम्ही मागायच्या अगोदरच तुम्ही आमच्या मनोकामना तुम्ही पूर्ण करत आहात. मागायचा प्रश्नच या ठिकाणी शिल्लक राहिलेले नाही. रे रामरावजी जे बोलले होते, रामरावजी बोललेले ते एक पट होते, परंतु अजितरावजी जे बोलले ते अनेक पट होते. एक पटीना अनेक पटीना त्यांनी सेवा करायला तयार आहे. असा सेवा करण्याचा संधी त्यांच्या जीवनामध्ये वेळोवेळी वेळोवेळी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना देत राहावे आणि त्यांनी आम्हाला करत राहावे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाचा अभाव आहे, पुढचा जो वेळ आहे साहेबांना या ठिकाणी आम्हाला द्यायचा आहे. जो सेवेची संधी आम्हाला करून देणार आहे त्यांना येणारा जो काळामध्ये आपल्या समाजाकडे लक्ष ठेवून आपल्या सेवा करत राहावे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वते, हर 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 हर.
महादेव.